अनंत चतुर्दशी कथा व महत्व. अनंत चतुर्दशी व्रत भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्थीचे व्रत केले जाते. अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. श्री अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल श्री गुरुचरित्रमधील बेचाळीसमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, ती पाहू. तर श्री गुरु सायंदेवाला म्हणाले, तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस. या अनंत पूजेचे महत्त्व काय आहे व ही अनंत व्रताची पूजा पूर्वी कोणी केली होती, या व्रतपूजेचे फळ काय आहे, याविषयी मी तुला सांगतो ते ऐक. तर हे अनंत व्रत पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठिराने केले होते. त्या व्रत प्रभावाने त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले. त्याचे असे झाले की कौरव आणि पांडव पण लावून द्यूत खेळत होते. त्या द्यूत क्रीडेत पांडवांचे सर्वस्व हरण केले व त्यांना बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. युधिष्ठिर अर्ध्या राज्याचा स्वामी, पण तो आपले भाऊ व द्रौपदी यांच्यासह घोर अरण्यात अनंत दुःख भोगत होता. पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कटकारस्थाने करून त्यांना त्रास देत होते. पांडवांचे सत्वहरण करून त्यांना त्रास देत होते. पांडवांचे सत्वहरण करण्यास कौरवांनाही पांडवांकडे पाठवले. परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्णाने त्यांचे रक्षण केले. पांडवांचे फार हाल होत आहेत हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटायला गेले. श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठिराने त्यांना लोटांगण घातले, त्यांची यथासांग पूजा केली. मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली, हे भक्तवत्सला कृष्णनाथा, तुझा जय जयकार असो. हे कृष्णा, तूच या विश्वाचं उत्पत्ती स्थिती लय आहेस. तूच ब्रह्मा विष्णू महेश आहेस. दुष्ट दुर्जनाचा नाश व संत सज्जनाचे रक्षण करण्यासाठीच तू अवतार घेतलास. पांडव माझे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगतोस, मग आमची उपेक्षा का करतोस? तुझ्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार आहे सांग. तुझे आमच्यावर कृपाछत्र असताना आम्हालाही दुःख का बरे भोगावे लागत आहेत? आम्ही काय केले असता आम्हाला आमचे गेलेले राज्य परत मिळेल? सर्व पांडवांनी व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले. त्यावेळेस श्रीकृष्ण पांडवांना म्हणाला, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. ते व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकरच प्राप्त होईल.
सर्व व्रतांमध्ये अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी आहे. हे व्रत तुम्ही करा, म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. तो अनंत म्हणजे शेषशायी विष्णू. तेच माझे मूळ रूप आहे. मीच तो नारायण. दुष्टांचे निर्दालन करून भूभार हलका करण्यासाठी मी वासुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला. मीच जळी स्थळी काष्ठी पाषाणी त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे. मीच सर्व काही आहे. मीच तो अनंत नारायण सारासार विश्वाला व्यापून राहिलो आहे. या अनंताची म्हणजे माझीच तुम्ही यथासांग पूजा करा. या व्रताने तुमचे सर्वतोपरी मंगलमय होईल. हे व्रत कोणत्या दिवशी करावे, कसे करावे हे आम्हाला सविस्तर सांगा, अशी विनंती युधिष्ठिराने केली असता श्रीकृष्ण म्हणाला, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रत पूजा करावी. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा कृतयुगातील आहे. वशिष्ठ गोत्री सुमंतू नावाचा एक ब्राह्मण राहत होता. भृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती. त्यांना एक कन्या होती. तिचे नाव सुशीला होते. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतूची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणीच पित्याच्या घरी असताना घरातील सर्व काम आहे ते अगदी व्यवस्थित करीत असे. घरातील केरकचरा काढणे, सडा सारवण करणे, अंगणात सुंदर सुंदर रांगोळ्या काढणे, देवपूजेची तयारी करणे, घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटके ठेवणे इत्यादी सर्व कामे ती अगदी मनपूर्वक करीत असे. सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रादी श्रौतकर्म करणे थांबले होते. म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचे नाव कर्कशा. ती अगदी नावासारखीच होती. ती अत्यंत दुष्टबुद्धीची होती. ती घरी कोणत्याही कारणावरून सतत भांडण करत असे. सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशीलेचा छळ करीत असे. सुशीला आता उपवर झाली. सुमंतूला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्र आई तिचा छळ करत होती व सुमंतूच्या साधनेतही विघ्न येत होते. त्यामुळे त्याला आता अतिशय वाईट वाटत असे. आपल्या कन्येचा विवाह लवकरच झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि तसा योगही जुळून आला. एके दिवशी कौंडिण्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतूच्या घरी आला. त्याने सुशीलेला पाहिले व तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिण्य जावई म्हणून पसंत पडला आणि एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडिण्य यांचा विवाह झाला. सुमंतूने कन्येच्या प्रेमापोटी सुशीला व कौंडिण्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले.
आषाढ आणि श्रावण असे दोन महिने गेले. कौंडिन्यला सासरवाडीत राहणे पसंत नव्हते. आपण आता दुसरीकडे राहायला जावे असे त्याने ठरवले. मग सुमंतूने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली. जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीस म्हणाला, कन्या आणि जावई जात आहेत. त्यांच्यासाठी आज काहीतरी गोडाधोडाचं भोजन तयार कर. आणि हे ऐकताच ती कर्कशा संतापली आणि काही एक न बोलता ती घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. तिघांनाही मोठे आश्चर्य वाटले. सुमंतूला फार वाईट वाटले. त्याने स्वयंपाकघरात शोधाशोध केली. एका मडक्यात त्याला गव्हाचे थोडे पीठ दिसले आणि तेवढ्यात त्यांनी आपल्या कन्या व जावयाला निरोप दिला. सुशीला आणि कौंडण्य एका रथात बसून निघाले. दुपारच्या वेळी कौंडिन्यच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्याने रथ थांबवला. कौंडिन्य अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून राहिली. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले. तिथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशांची पूजा करीत होत्या. सुशीलाने त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारले, तुम्ही ही कसली पूजा करीत आहात? या पूजेचा विधी कसा असतो आणि ही पूजा केली असता काय फळ मिळते, हे सर्व मला सांगाल का? तेव्हा त्या स्त्रिया म्हणाल्या, बस, आम्ही तुम्हाला सर्व काही सांगतो. त्यावर त्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही ही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करायची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूप भगवान विष्णूची आपल्यावर कृपा होते. ही पूजा कशी करायची त्याचा थोडक्यात विधी असा आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्री विष्णूची पूजा करायची असते. हे कौटुंबिक व्रत आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने पुढे चालू ठेवायचे असते. या अनंत देवतेचे प्रतीक म्हणून चौदा गाठी असलेला एक रेशमाचा दोरा असतो. पूर्वी ज्याने हे व्रत केलेले असेल त्याच्याकडून व्रतकर्त्याने हा दोरा विधिपूर्वक घेऊन ठेवायचा असतो. दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविध पूजा करायची असते. चौरंगावर दर्भाच्या बनवलेल्या सात फणांच्या शेषरूपी अनंत नागाची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यापुढे अनंत दोरक ठेवायचा, त्याची पूजा करावी. चौरंगावर गंगेचा एक व यमुनेचा एक असे दोन जलपूर्ण कलश ठेवावेत, त्याची पूजा करावी. चतुर्भुज विष्णूचे ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत दर्भाच्या गाठीयुक्त नागाची अनंत म्हणून मनात धारणा करावी.
नवीन ग्रंथीयुक्त दोरे पुन्हा कलशांवर ठेवून पुरुष सुक्त मंत्राने त्याची पूजा करावी. या अनंत पूजेत चौदा या संख्येला फार महत्त्व आहे. अनंत दोरकाला चौदा गाठी असतात. नैवेद्याला चौदा लाडू, करंज्या इत्यादी पदार्थ असावेत. हे व्रत किमान चौदा वर्ष करायचे असते. चौदा वर्ष झाल्यावर या व्रताचे उद्यापन करावे. त्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. सर्व सुखसमृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूपात भगवान विष्णूची आपल्यावर पूर्ण कृपा होते. अनंत व्रताची अशी माहिती सांगून त्या सुशीलेला म्हणाल्या, आज अनंत चतुर्दशी आहे. तू आजच आमच्याबरोबर हे व्रत पूजा कर. त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल व तुझी मनोकामना पूर्ण होईल. सुशीलाने आनंदाने ते मान्य केले व त्या स्त्रियांसमवेत भक्तिभावाने अनंताची यथासांग पूजा केली. सुशीला आणि कौंडिन्य रथात बसून पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगर लागले. हे कोणते नगर, हे कोणाचे नगर आहे त्यांना काही समजेना. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात. या नगराचे राज्य तुमचेच आहे, असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभवसंपन्न राजप्रासादात नेले. अनंत पूजेच्या प्रभावाने त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते. एके दिवशी कौंडिन्याने सुशीलेच्या हातावरील अनंत दोरक पाहिला व तिला विचारले, हे हातावर तू काय बांधले आहेस? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले, त्यामुळे आपल्याला ही सुखसमृद्धी प्राप्त झाली. हे व्रत ऐकताच कौंडिन्यला राग आला. तो म्हणाला, आपल्याला सुखसमृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे, मी केलेल्या खडतर तपश्चर्येने, त्यात त्या अनंताचा काहीही संबंध नाही. आणि असे म्हणून त्याने तो अनंत दोरक हिसकावून घेतला व अग्नीत टाकला. अनंताचा कोप झाला. अनंत व्रताचा अपमान झाला. त्यामुळे कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून नेली. त्याच्या घराला आग लागली. घर जळून भस्म झाले. सुशीलेला अतिशय दुःख झाले. ती शोक करू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडिन्य एका वस्त्रानिशी रानावनात भटकू लागले. कौंडिन्याचे डोळे उघडले. त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याला पश्चाताप झाला. तो शोक करीत होता. अनंतला शोधण्यासाठी त्याचा धावा करीत फिरू लागला. जो कोणी भेटेल त्याला तो विचारू लागला, तुम्हाला अनंत कुठे दिसला का? प्रत्येक जण नाही असे उत्तर देत असे.
त्या वनात कौंडिन्याला एक आम्रवृक्ष दिसला. त्या वृक्षावर खूप फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडिन्याने त्या वृक्षाला विचारले, तू भगवान अनंताला पाहिलेस का? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिले नाही. तुम्हाला त्याचे दर्शन झाले तर त्याची माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्यापुढे भरपूर चारा होता, पण त्याला तो खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिलेस का? असे कौंडिन्याने त्याला विचारले. त्याने नाही असे सांगितले. कौंडिन्य पुढे गेला. त्याला दोन सरोवरे दिसली, पण त्यातले पाणी कुणीच पित नव्हते. त्यांनीही आम्ही अनंताला पाहिले नाही, तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे पक्षी येत नाहीत ही परिस्थिती देवाला सांगा असेच सांगितले. पुढे गेल्यावर त्याला एक गाढव आणि एक हत्ती दिसला. ते दोघे नुसतेच उभे होते. कुणी काही बोलत नव्हते, काही सांगत नव्हते. तेव्हा कौंडिन्य दुःखी कष्टी झाला. जमिनीवर पडून शोक करू लागला. अनंत अनंत अशी हाक मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली आणि तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तिथे प्रकट झाला. कौंडिन्याने त्याच्या पायांवर डोके ठेवून विचारले, तुम्ही तरी अनंत कुठे पाहिलात का? त्यावेळी मी स्वतः अनंत आहे असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्या क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तिथे प्रकट झाले आणि त्यांनी कौंडिन्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीही दारिद्र्य येणार नाही, तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील. त्यावर श्रीकृष्ण भगवान म्हणाले, भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेले आम्रवृक्ष, बैल, दोन सरोवरे, गाढव, हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली ती का? असे विचारले असता तेव्हा विष्णूंनी त्याला त्या प्रत्येकाचे स्वरूप समजावून सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, तुला जो आम्रवृक्ष भेटला तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच आपल्या नावाचा गर्व होता. त्याने कुणालाही विद्यादान केले नाही आणि म्हणून त्याची ज्ञानफळे कडू झाली. त्यामुळे कोणीही प्राणी त्याच्या आश्रयास येईनासे झाले. तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्यांनी बरेच दान केले होते, पण त्याला त्या दानाचा गर्व होता. त्यामुळे आता त्याच्यापुढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नाही. तुला ती दोन सरोवरे दिसली, त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या. दान धर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकींनाच दान देत असत.
त्यांच्या संपत्तीचा इतरांनाही काही उपयोग नाही झाला, म्हणून त्या सरोवराचे पाणी कोणीही पित नाही. तुला जो गाढव दिसला तो तुझा क्रोध आहे. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गाढवाचा जन्म मिळाला. तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येचा झालेला गर्व. तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याला हत्तीचा जन्म मिळाला. तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास. सुशीलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवाधर्माबद्दल तुच्छता यामुळे तुला हे सगळे दुःख भोगावे लागले. आता तुला पश्चाताप झाला आहे आणि म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आणि आता तू घरी जा व अनंत व्रत कर, म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल. मरणोत्तर तू नक्षत्रात पुनर्वसू नावाचे नक्षत्र आहे, त्यात चिरकाल निवास करशील. कौंडिन्याला हे सगळे पटले. त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याने घरी जाऊन पुन्हा सुशिलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले. त्याला अनंत वैभव प्राप्त झाले. ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाला, अनंत व्रताचा महिमा हा असा आहे. या व्रतामुळे कौंडिन्याला त्याचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत केलेत तर तुमचे गेलेले राज्य तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. जय श्रीकृष्ण.